नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. तुम्ही प्रत्यक्ष स्टेजवर किंवा सिनेमातून अनेकदा आपण बघतो की मुख्य नायक किंवा नायिका नाचत असतात आणि त्यांच्या मागे अनेक नाचत असतात, त्यांना आपण कोरस म्हणतो. पण आपलं पूर्ण लक्ष किंवा कॅमेरा जो फोकस्ड असतो किंवा आपलं सारं लक्ष मुख्य नायक किंवा नायिकेकडे असतं. म्हणजे जे नाचत असतात, जे प्रमुख भूमिकेत असतात त्यांच्याकडे आपलं लक्ष असतं. एकही कोरसमधला चेहरा आपल्या लक्षात राहत नाही. काँग्रेसचं या दिवसामध्ये राज्यात तेच झालं आहे. म्हणजे या काँग्रेसच्या समोर अतिशय बलाढ्य असा विरोधी पक्ष नाही पक्ष आहे. महायुतीची ताकद मोठी आहे. महायुतीचे घटक पक्ष किंवा महायुतीचे भारतीय जनता पक्ष पद्धतीचे पक्ष अतिशय ताकदवान, बलवान, प्रतिभावान आहे. किंवा महाआघाडीतले शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, हे सारे त्यांचा प्रदेशाध्यक्ष किंवा प्रमुख निवडताना मोठी काळजी घेतात. म्हणजे जयंत पाटील भलेही पक्ष वाढवण्याच्या बाबतीमध्ये झिरो असतील तरीही त्यांचं नाव एखाद्या हिरोसारखं असतं किंवा असायचं. तिकडे उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये देखील तेच. पण काँग्रेसला काय झालं कळत नाही. आपण एखादी म्हैस त्या चरताना बघतो, त्या म्हशीवर, त्या बलाढ्य म्हशीवर मधूनच एखादा कावळा येऊन बसतो. ती म्हैस फक्त त्या शेपटीने एका क्षणात त्या कावळ्याला बाजूला करते किंवा काही माशा येऊन बसतात. एकदा का त्या म्हशीने शेपटी मारली की ती त्या माशा पण पळून जातात. हे नेमकं काँग्रेसच्या बाबतीमध्ये झालं आहे. म्हणजे आपल्याला बलाढ्य महायुतीशी लढाई द्यायची आहे, दोन हात करायचे आहे, त्यांच्यासमोर निवडणुका जिंकायच्या आहे, असा कोणताही विचार मला असं वाटतं काँग्रेसमध्ये या दिवसात होत नाही. अगदी काल परवा याच काँग्रेसनं महिला प्रदेशाध्यक्ष म्हणून यवतमाळच्या संध्या सव्वा लाखे यांची निवड केली. संध्याताई आता वृद्धत्वाकडे झुकतायत, पण एक जमाना होता दिसण्याच्या बाबतीमध्ये एकदम काँग्रेसमधली माधुरी दीक्षित.
त्यामुळे त्या चर्चेत असायच्या. अनेकांना त्यांच्याशी आपलं नाव जोडताना छान वाटायचं, पण संध्याताई त्यांना हुसकावून लावायच्या असं मला वाटतं. त्या संध्याताई सव्वा लाखे यवतमाळमधल्या एक सामान्य त्या कार्यकर्ती किंवा फार तर त्या जिल्ह्यामध्ये चर्चेत असलेली ती महिला नेत्या, पण यशोमती ठाकूरांची लाडकी. वास्तविक जर महायुतीशी दोन हात करायचे तर किमान यशोमती ठाकूर पद्धतीच्या बलाढ्य नेत्या, ज्यांची सर्वदूर ओळख आहे, ज्यांना ओळखलं जातं, ज्यांना मान सन्मान आहे, त्या पद्धतीच्या एखाद्या महिलेला काँग्रेसनं प्रदेशाध्यक्ष केलं असतं तर समज समजू शकलो असतो. पण याच यशोमती ठाकूर स्वतः मागे राहिल्या आणि त्यांनी त्या संध्या सव्वा लाखेंचं नाव पुढे केलं. आता बघा, मुंबईमध्ये वर्षा गायकवाड मुंबई अध्यक्ष आहेत, चर्चेत असतात, त्यांची एक स्वतःची ताकद आहे, त्या चांगल्या पद्धतीनं काँग्रेस पक्ष चालवत आहेत. पण सव्वा लाखे, संध्या सव्वा लाखे जर उद्या राज्यात फिरल्या तर मला असं वाटतं त्यांच्या सभेला चार माणसं देखील जमा होणार नाहीत. त्यांनी जर सोलो सभा घेतली तर जे सतरंजीचे मालक आहेत तेवढे उभे राहतील, बाकीचे सगळे पळून जातील. तेच नेमकं हर्षवर्धन सपकाळांचं झालं. काय यांना भा त्या विदर्भाविषयीचं प्रेम उतू आलंय कळत नाही. विदर्भातले कच्चे लिंबू त्यांच्यावर काँग्रेसनं, राहुल गांधीनं, सोनिया गांधींनी जबाबदारी टाकली, ते खरगे, त्यांना हे कळत नाही की आपण नेमकं कोणावर जबाबदारी टाकतोय. हर्षवर्धन सपकाळ त्यांना आपण काय आरोप करतो, काय बोलतो, काय उत्तरं द्यायची हेच कळत नाही. आणि त्यांचं टार्गेट महायुती नाही, देवेंद्र फडणवीस नाही, तर या सपकाळांची लढाई कोणाबरोबर, तर स्थानिक आमदार संजय गायकवाडांबरोबर. याच हर्षवर्धन सपकाळांनी, बंटी सपकाळांनी अलीकडे आरोप केले की तो जो राज्यातून शक्तिपीठ महामार्ग जातो आहे त्याचं कंत्राट ज्या ज्याला मिळालं आहे त्या कंत्राटदारानं अलीकडे राज्यामध्ये एकवीस आमदारांना डिफेंडर दिल्या. रो आता एकवीस डिफेंडर दिल्या हा आरोप केला, पण सिद्ध केला का? नाही. आरोप हवेतल्या हवेत विरला. आमदारांनी किंवा विरोधकांनी त्याकडे लक्षही दिलं नाही, हसण्यावारी नेलं. तोंडावर कोण आपटलं तर हर्षवर्धन सपकाळ. ती डिफेंडर फक्त संजय गायकवाडांकडे दिसली असावी म्हणून यांची आरडाओरड. पण संजय गायकवाड म्हणजे तुमचा पक्ष नाही किंवा तुम्हाला केवळ संजय गायकवाडांच्या विरोधात स्थानिक एका आमदाराच्या विरोधात लढून पक्ष बांधता येणार नाही आणि आरोप करायचे असतील तर ते सिद्ध करावे लागतात. मी सहजच माहिती घेतली की किती डिफेंडर त्या कंत्राटदारानं बुक केले आहे. आपल्या या राज्यामध्ये ज्या डिफेंडर काहीतरी बुकड आहेत त्या साऱ्या या राज्यातल्या उद्योगपतींच्या किंवा फार मोठ्या व्यावसायिकांच्या नावानं आहेत. आणि यांनी तर आरोप केले की एकवीस डिफेंडर डिफेंडर बुकड आहेत आणि त्या आमदारांना देण्यात आल्या आहेत. कोणालाही तशी देण्यात आली नाही. संजय गायकवाडांनी वास्तविक त्यामध्ये खुलासा करणार करणं गरजेचं आहे. काँग्रेसची वाताहत होते. कच्चे लिंबूंना पुढे करून, जे कच्चे लिंबू आहेत त्यांना पुढे करून काँग्रेसला नक्कीच बलाढ्य महायुतीविरुद्ध लढता येणार नाही. अजितदादा शरद पवारांना सोडून गेले तोपर्यंत शरद पवारांच्या राष्ट्रवादीची विदर्भात बऱ्यापैकी पकड होती. म्हणजे प्रफुल्ल पटेलांसारखे कितीतरी बलाढ्य ताकदवान नेते पवारांच्या पाठीशी होते, पवारांच्या पक्षात होते, राष्ट्रवादीत होते. विदर्भात त्यांचे आमदार निवडून यायचे, स्थानिक बलाढ्य नेते त्यांच्या पाठीशी होते. पण शरद पवारांना नेमकी चूक कोणती आडवी आली सांगता येत नाही. मात्र आज पवारांची राष्ट्रवादी विदर्भामध्ये जवळपास औषधाला शिल्लक नाही. आणि जी राष्ट्रवादी आहे, ज्या राष्ट्रवादीचे काही नेते चांगल्यापैकी काम करत आहेत, त्यांच्याकडे कार्यकर्त्यांचा संच आहे, त्याच नेत्यांना संपवण्याच्या नादात अनिल देशमुख, माजी वादग्रस्त गृहमंत्री अनिल देशमुख आणि त्यांचा सख्खा भाचा खासदार अमर काळे, म्हणजे अमर काळेंचे वडील माजी मंत्री दिवंगत शरद काळे, शरद काळेंना अनिल बाबूंची सख्खी बहीण दिलेली, म्हणजे अमर काळेंचा मामा अनिल देशमुख, असे ते भाचे, मामा भाचे, त्यांनी या पक्षाची वाट लावायला सुरुवात केली आहे आणि त्याचं दुःख स्थानिक नेत्यांना, विदर्भातल्या कार्यकर्त्यांना, जे उरले सुर्य कार्यकर्ते किंवा नेते आहेत ते सारे अनिल देशमुखांवर रागावले आहेत, नाराज आहेत. कारण अनिल देशमुख प्रसंगी प्रस शरद पवारांना न विचारता परस्पर काही महत्त्वाचे निर्णय घेत आहेत. वास्तविक अनिल देशमुखांना आता विदर्भात कुठलीही लोकप्रियता नाही, लोकमान्यता नाही किंवा काटोल तालुक्या पडी पलीकडे त्यांचं फारसं आता नावही नाही. नागपूर जिल्ह्यात फार तर फार तर अनिल देशमुखांना थोडंफार ओळखलं जातं, पण काळाच्या ओघात आत्मकेंद्रित आणि फक्त स्वतःचा विचार करण्याच्या नादात अनिल देशमुख नक्कीच संपले आहेत आणि बदनामीमुळे तुरुंगात गेल्यामुळे त्यांनी दरवाजे ठोठावून देखील भारतीय जनता पक्षानं त्यांची विनंती धुडकावून लावली आहे. आता याच राष्ट्रवादी पक्षाचे वर्धा जिल्ह्यातले सहकार सम्राट आहेत सुरेश देशमुख, सुरेश बापू, ज्यांनी शरद पवारांना अगदी सुरुवातीपासून मोठी साथ दिली आहे, दाद दिली आहे, ताकद उभी केली आहे. पण ते देखील पक्ष सोडण्याच्या विचारात आहेत आणि हल्ली हल्ली एक सात आठ दहा दिवसापूर्वी याच सुरेश देशमुखांनी अनिल देशमुख आणि डॉक्टर शरद काळे यांच्या विरोधात बंड पुकारला आहे, जाहीर भाष्य केलं आहे की जर पक्षाची धुरा शरद पवार परस्पर निर्णय घेणाऱ्या अनिल देशमुख आणि अमर काळे यांच्यावर सोपवणार असतील तर आम्हाला दुसरा विचार करावा लागेल. आधीच संपलेली राष्ट्रवादी शरद पवार ती उभारण्यासाठी किंवा उभी करण्यासाठी धडपडत आहेत, पण अशावेळी जर अनिल देशमुख सारखे नेते त्यात कुठेतरी खोडा घालत असतील तर उरली सुरली विदर्भातली शरद पवारांची राष्ट्रवादी संपायला फारसा वेळ लागणार नाही. शरद पवारांनी अनिल बाबूंच्या बाबतीमध्ये कठोर निर्णय घेऊन त्यांचे अधिकार काढून घेणं गरजेचं आहे. दुर्दैव आहे जे बलवान आणि ताकदवान एकेकाळचे नेते शरद पवारांना सोडून गेले आहेत. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.